हो का आबाल पोहे पंगत आहे भाऊची.
बोल ना.
मला जोडीदार हे आहेत. किती गोळ्या खाल्ल्यात त्यांनी आता पलीकडे सगळे माणसे.
तुम्ही दोघात एक होय.
जेव्हा मन बसा या इकडून.
तुम्ही काय रे दोघात एकच घेतली?
आम्ही दोघात ठरवलं होतं. होय शंभू, शंभू आपण दोघं होतो आणि माझ्या ताटात काऊन नाही घेतलं शंभू? मला का नाही घेतलं?
बदलली पार्टी लगेच.
लगेच पार्टी बदलली.
थांब थांब थांब, तुम्ही दोघं जण खा, पण मिरची कमी दे.
ते मला होय, मला मला थोडं दे. होय, मला जसं कळत आहे ना तसं ते त्याच्या आईकडे कमी आणि तुमच्याकडे जास्त आहे.
माझ्याकडे जास्त
जीव लावले होतेच राहते.
हा.
जीव लावले होतेच राहते.
त्याच्या आई असल्या लई त्रास देतो. आम्ही काल तिथं चित्रकरा तिथं त्याची आई आली होती ना, इतका त्रास दिला, ते म्हणली आता डायरेक्ट घरी चल.
जीव लावला इकडे राहिला असता.
आम्ही तिथं पडळकरच्या वस्तीवर आलो, त्यांना म्हणून तिला म्हणलं तुझा घरी आम्ही त्यांना माझ्या.
तसं राहणार नाही ना ती.
रात्री इथं झोपला ना त्यो? होय.
गेला मिसनी, हा?
रात्री झोपला, आंघोळ इथे कपडे फिपडे घेऊन आलता काय तू? लय
दोन्ही बाहेर बाहेर नानीकडे झोपायचं.
लय फिल्डिंग लागलेली तुमची.
पुन्हा बी आम्ही पुण्याला गेलो तर ते माझ्या संग असतो तिकडं
आमच्या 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 चार पिढ्या बघायच्या असल्या तर एक नंबर बुड बसलंय,
इकडे जातात का?
गणपती.
दोन नंबर मी, तीन नंबर आणि हे चार नंबर.
आता आले.
चार पाच दिवस होतो आम्ही दोघं तिथं, म्हातारा.
होय. शिवा इथली तर चार पिढ्या आता.
हा.
बप्पू एक नंबर, नाना दोन, मी तीन आणि हे चार बारक.
पिढ्या तशा नसतात
मग कशा मोजावं लागतं?
एकाच घरातले असतात.
घर तर घर एका घरातले चार यांचे असते ना दसरू दसरू दशरथ.
बप्पून ती एका यायची.
हा.
बप्पून ती एका यायची.
पण ह्यांचे असते ना चार.
कशी चार होत्या? ही एक.
नाही, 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 नाही.
तीनच झाले. दहा दहा हे.
हे नातू यांचा.
बाप्पू भाऊ भाऊ इथं.
मग ह्यो नातू आहे ना.
सून सून नातू तीनच झाले.
तीनच झाले, चार नाही झाले.
तीनच झाले.
पुन्हा सून चार झाल्या बाबा.
बाप्पूची सून आहे.
कोण आणि त्यांची ती सून
नातू आहे. दुसरी ती त्यांची पहिली झाली ती दुसरी पिढी झाली ती. बाप्पूची ही पहिली.
दुसरी पिढी झाली आमची.
चार पिढ्या नाहीत का?
नाही.
शंभूची तिसरी झाली. शंभू खाऊन पटापट.
आता हे पोह्या ते
माणसं झाली जेवण.
सगळंच आहे, मिरची शेंगदाणे. आबा आबा आबा, तुझा व्हिडिओ ना आणायला सांग काय झालं.
ते काय काय झालं त्याच्यामुळे आले ना.
सांग की व्हिडिओ व्हिडिओ ना ना आबाचा व्हिडिओ गेल्यावर घरची खवाली त्याला.
होय होय.
हा म्हणला तो.
काय म्हणले?
मी यांना ते दोस्त टाकायला सांगितलं MSCBचा.
MSME light चोरीचा.
हा, त्यांनी टाकलं.
आईस्क्रीमचा.
आईस्क्रीमचा.
बरोबर.
आता काय करायचं?
आता दुसरा काढू.
शूटिंग आणि कीर्तन सप्ताह, सप्त्याचं काय करायचं?
भजन झालं.
हा.
भजन झालं.
म्हणजे शूटिंग संपलं ना?
हम्म.
बर बर. तिखट लागलं तरी मिरची खाल्ली. तिखट लागलं ना?
मिरची काढली.
तिखट लागलं ना तुला?
मिरची.
संध्याकाळी काढून घेऊ.
कोणाचा? तुझा काढायचा?
हम्म.
बरं बरं.